जय अहिल्या, जय मल्हार सर्व ताई दादांना. मी आज तुम्हाला सिन्नर येथील गोंदेश्वराच्या दर्शनाला घेऊन जात आहे. सिन्नर वावी रस्त्यावर सिन्नरपासून अगदी दीड किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. हे मंदिर बाराव्या शतकातील आहे.
कोणती शैली आहे सांगू शकतो?
हे मंदिर खूप पुरातन आहे. तसेच हेमाडपंथी शैलीचे हे मंदिर आहे. या ठिकाणी पाच मंदिरांचा समूह आहे. मध्यभागी मुख्य गोंदेश्वराचे मंदिर आहे. आपण वरती पायऱ्या चढून आल्यानंतर सुद्धा आपण मुख्य गाभाऱ्यात जाऊ शकतो, परंतु तसं न करता थोडंसं उजव्या बाजूने नंदीचं दर्शन घेण्यासाठी जायचंय. नंदीचं दर्शन घेतल्यानंतर नंदीच्या अगदी समोरच मुख्य गाभाऱ्याचा दरवाजा आहे. त्या दरवाजातून आतमध्ये गेल्यानंतर आपण मुख्य गाभाऱ्यात जातो. खूप छान आणि प्रसन्न वाटतं गाभाऱ्यामध्ये आल्यानंतर. गाभाऱ्यात गेल्यानंतर आपण महादेवाचं दर्शन घ्यायचंय. खूप मनाला प्रसन्न आणि शांत वाटतं. आणि विशेष म्हणजे इथे भर उन्हाळ्यातही अगदी थंड हवा असते. खूप मनाला शांत आणि थंड वाटतं. गाभाऱ्यातून महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर बाहेर आल्यानंतर चार बाजूचे चार मंदिरामध्ये जाऊन आपण दर्शन घेणार आहोत. पहिले मंदिर म्हणजे गणेशाचे मंदिर. गणेशाचं दर्शन घेतल्यानंतर आपण आता जाणार आहोत
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
पुढील मंदिरामध्ये. इथे श्री विष्णूचे हे मंदिर आहे. विष्णूचे मंदिरात दर्शन घेतल्यानंतर पुढे आपण माता पार्वतीच्या मंदिरामध्ये दर्शन घेतलेले आहे. माता पार्वतीचं दर्शन घेऊन
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
माता पार्वतीचं दर्शन घेतल्यानंतर आपण पुढील मंदिरात जाणार आहोत. हे आहे श्री सूर्यदेवाचे मंदिर. सूर्य मंदिरामध्ये दर्शन घेतलेले आहे. इथे रथसप्तमीला अनेक भगिनी येऊन सूर्य मंदिरात पूजा अर्चा करतात, सूर्यदेवाची पूजा करतात आणि रथसप्तमी साजरी करतात. बाहेर आल्यानंतर या पाचही मंदिराचं दर्शन घेतल्यावर आजूबाजूचा परिसर बघूया. खूप छान आणि निसर्गरम्य असं वातावरणामध्ये हे मंदिर आहे.
सिन्नरला येते तिथं शिकायला.
खूप छान वाटतंय. या मंदिरावरील नक्षीकाम आणि कोरीवकाम खूप सुंदर. तुम्ही जर सिन्नरला कधी आलात तर गोंदेश्वराच्या मंदिरात अवश्य या दर्शनाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.